हे बघा, एवढे सारे मोदक बनवले आहेत
बघा.
आणि तुम्ही खायला पण या इथे.
कोण कोण आहेत बघायला?
काय कर, टाटा कर, टाटा कर बाबू,
चल चल आपण बुमबुम चल, बुमबुम भूर
बाय.
टाटा कर.
चल भूर.
नाही आवडली.
हॅलो गाईज, नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो गणपती निमित्त, गणपती उत्सव नवी निमित्त गावी. आणि गावी बघतायत मुसळधार पाऊस. हा बघा कसला तो पाऊस. आले आले इकडे जरा गवत होतं ते सर्व आईने काढलं, ते बघताय ह्या साईडला जमा केलेलं आहे, ते तिकडचंच आहे, बाकीचं खालचं वगैरे सर्व टाकून आलो. आणि आत्ता आपण जाणार आहोत आपण आपल्या बाप्पाचं आरती वगैरे होणार. चला टिक्का वगैरे बाकी आहे लावायचा. हे तयारी तयारी, मोदक लाडू संगतीला खाऊ. हाय चुड्या चुड्या हाय बाबा. अरे युट्यूबर आला, युट्यूबर लवकर उठला. आपला गणपती बघताय, इकडे उकडीचे मोदक चालू आहेत.
मोदक
बघशील तर म्हातारी झाल्यावर मी अशी होती.
हो हो, काय बाबू,
अजून हे घे.
ते बनवतात खीर, खीर मध्ये भात, भात मध्ये भाजी आणि ते पापड,
खीर पण चालू आहे. जेवणाची तयारी,
ते मोदकची तयारी
मोदकची तयारी. बाबू बाबू जय जय कर.
केला की नाही?
केला
दोन वेळा केला, दोन.
जे जे करा, जे जे करा, जे जे करा.
जय जय करा, जय जय.
काय पाय पड. नमस्कार मित्रांनो, मी अक्षरा समीर घोलप पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलला. आज आमच्या घरी गणपती आला आहे आणि आज आता आम्ही गणपतीचं दर्शन करूया.
गणपती दर्शन आपण दर्शन करूया.
इथे गणपती आहेत, गणपतीचं पूर्ण लुक.
गणपतीचं पूर्ण
आणि आता इथे उकडीचे मोदक बनवत आहेत.
गणपतीचं नाव सांग सगळे.
बघा
गणपती त्या पुढे जा.
बघा इथे बघा,
ते आमची रमिता आहे ना,
ते पापड आहेत, भाजी आहे ते
बघते.
किती
सांगते मग.
बघा.
7 तारखेला येणार आहे. कोण? मग इकडं दाखव कसा चांगला नसेल.
येणार आहेत. बया आहेत ना भरण्या.
इकडनं दाखवा मला. तेव्हा येणार आहे.
हे बघ, हे बघ, हे मोदक
हे बघा, एवढे सारे मोदक बनवले आहेत.
बघा.
आणि तुम्ही खायला पण या इथे.
कोण कोण आहेत बघायला त्या पण सांग.
हे बघा.
बनवायच्या एवढ्यांची नावं सांग.
व्यवस्थित.
एक जुनी आमची झाशी आहे.
जेवण कोण कोण
टॅप कर तिथे
अरे खूप दाखव, खूप खूप दाखव तिकडचे.
आपला
आता हे बघा.
बोल ना व्यवस्थित.
बघा इथे.
सांग कोणतं मॅडम. बोल.
अरे बोलली मी.
ए, तर काय बाथरूम दाखवू नको.
मोठे मी तू बोलतेस.
तुझा पण दाखवला, तुझा आणला व्हिडिओ करायला.
लाईव्ह दाखवूया काय?
ही बघा आमची ताई सचिन. हे बघा, हे बघा, ही आमची इशू.
त्याला बोलते, तो बोलायला काय किती खर्च होईल मी देईन पैसे.
आणि ही आमच्या गणपतीचा लुक.
1000 रुपये देतो. आता नाही, घरी गेल्यावर देतो.
आता आमची इथे आरती होणार आहे आणि ही बघा बिचारी केवढी धावते टाकामाका. ही बघा, ही बघा, ही बघा, फुल लुक खायचं. ए ते इचू, इचू.
Hello hello hello.
आता आमच्या घरी आरती होणार आहे.
हा, आणि अरे वा, बोल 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 बोल.
बघा, हे सर्व आमची फॅमिली आहे.
अरे आता मागाशी पण आमच्याकडे पण वाजवत होता. अरे गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
करता.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर जय देव जय देव.
वाटली पाये देव विठ्ठले माझे माऊली, असो नसो भाव देवा आलो तुझ्या पाया, असो नसो भाव देवा आलो तुझ्या पाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया, देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. ऋण झुन ऋण झुन वाजती पायल, देवा तुझे पैंजण. उंदराच्या तुरती बैसुनी, उंदराच्या तुरती बैसुनी, ऋण जुना ऋण जुना धावत ये गणा, ऋण जुना ऋण जुना धावते गणा, ऋण जुना ऋण जुना वाजती पायल, देवा तुझे पैंजण. मोरया.
तुझी मम्मी का?
Mummy mummy.
2 मिनिटं थांब. पाणी पाणी.
इशू ये.
इशू जाते. इशूला लगेच समजतो.
ते असती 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 असती.
आता
हा,
The Bluetooth device is ready to pair. The Bluetooth device is
हो हो, जय जय कर, चल. जय जय. हा चला, ठीक आहे.
मोदक काढून घेऊ ना.
धरा का.
मोदक काढ असला ताट दे.
ए चला चला, म्हणजे खाली खाली.
ए पाणी भरायला या.
नैवेद्य तयार आहे.
ताट असं कसं?
वावदुल रे तनबड शॉप कुठं आहेत? वाटप कुठं आहे? झाला? मग झालेल्यांना परत देता होते तुम्ही?
चोपड्या घेऊनच बसलाय.
राहुल चव्हाणची आणि तुझी आहे.
आणि
केतन निर्मलची नेतोय.
मोठा वरती काल आलो
तू आलास कधी बा? मग तू कुठं आलास नाही तो वरती.
वरती, गप झोपलो.
मी बोल मगाशी आठवण काढलेली बोलला.
भाऊ आला 2 मिनिटं अगोदर मी आलो.
हो बेल दुर्वा बोलला आणार माझा जयेश, तर तो आलाय आलाय मग.
बघूय एकदा भाऊच्या इथं जोरदार तयारी चालली. कांदे उगून समजू शकता काहीतरी स्पेशल आहे. रातची सोय, डेकोरेशन. आणि आमच्या धनूचा घर बघताय तुम्ही, मस्त कलर मारेल. आता आताच मारला ना परत गोविंदाच्या नंतर तुम्ही मारला.
मग येऊन मारलंय मी. अरे मग
आमचे असे दोन गणपती, खालते एक, हा वरती,
पक्क होतं या मंडळी या.
असे आमचे दोन फॅमिलीमधले गणपती.
काय ऐकू नका याचा, काय ऐकू नका रे याचा.
हा 1.5 दिवसाचा, तो 5 दिवसाचा खालचा.
काय नाही काय नाही. चल येतोय खाली.
आलो. हे बघ थांब. आता आम्ही पानव्याला आलोय दर्शनासाठी माऊकडे, म्हणजे इशूच्या माऊकडे. बघूया कुठे घर आहे. आता रस्ता तर दाखवले, काय माहिती आता इथंच आहे काय?
हा
हात ना नक्की.
मामा.
हो
बरे आहेत ना?
अरे भेटला, आम्ही शोधत शोधत आलोय.
एवढी उशिरा? हा या. बरे आहेत ना?
कुठं बाप्पा कुठं?
बाय नाही आली?
पप्पा तिकडे.
अच्छा, बरे आहेत ना?
हो
बरं ना? आता पाय आज भरपूर उशीर झाला.
ते उशीर येतात कधी पण.
नाही, एवढा उशीर नाही.
ग बाई.
घाबरलाय ना,
घाबरला मला.
परी.
हो जी
हो.
राहिलेलो कुठं?
आम्ही तिला आणाय गेलेलो रवीनाला.
कुठं कुठं नाही गेलेलो?
एक काय सीझन आपण आणाय गेलेलो ना.
ए बा.
काय भारी दिसतं माझा फोटो काढा.
हो इकडं बघ, इकडं बघ.
बाय बोल, खालतीच करते ते डोक्याचं थोडा.
खालती केला का मग ते काढत.
या घरात बसा या.
आता मावशीला तुम्ही सोडा. व्हिडिओ करायला ह्याच गल्लीतून आम्ही आलो. कुठचा विकासचा? हा हा इथं आलेलो. अरे ही कुठं होती?
ठीक आहे, चल.
कुठं होतीस? कुठं फोटोशूट चालू आहे.
आवडच नाही.
बाबू हाय कर, टाटा कर, टाटा कर बाबू,
चल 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 आपण बुमबुम चल, बुमबुम भूर
बाय.
टाटा कर.
चल भूर.
नाही आवडली. चल बाय.
आता विकासचा हा बघा, हा विकासचा घर.
आणि आम्ही कुणाच्या घरात?
हा तुम्ही विकासचा शेजारी बघताय. गडावरून आपण उतरतोय असं वाटतं फील, गडावरून उतरण्याचा फील.
हो हो, आम्ही गडावर राहतो, आम्ही शिवरायांचे मावळे.
चप्पल बघ तुझी निघत.
चप्पल काय आता आम्ही अशी एमर्जन्सी मध्ये घातली.
आणि रस्ता बघताय तुम्ही एकदम. अरे ब्रेक फेल झालाय माझ्या पाठचा ब्रेक नाही लागत.
काय?
नशीब पुढचा ब्रेक लागत आणली, तो पण गेला असता ना मग खलास. बघताय उंच ही किती आहे, चढण किती आहे इथून. तर आता आपला पूर्ण गणपती बाप्पाचा पहिला दिवस झालेला आहे पूर्ण असा फिरून इकडून तिकडून.
कुठे गेला होता
आणि आता डायरेक्ट रात्री डान्स.
दादा? गेला कुठं?
तर thank you for watching guys. Like करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भेटू पुढच्या वेळेमध्ये. Bye bye. छोटासाच होता आपला आज पूजनाचा दिवस म्हणून टाकतोय. Bye bye, see you.
भाऊ पाणी पहिलं पाणी.